नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, चाणक्य फाउंडेशनच्या आपल्या या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, गेल्या जवळपास एक वर्षापासून चाणक्य फाउंडेशनच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण पर्टिक्युलरली करंट अफेअर्सवरती फोकस करतोय आणि अर्थातच वेगवेगळ्या ग्रुप बीच्या परीक्षा असतील, ग्रुप सीच्या परीक्षा असतील, त्याचबरोबर इतर सरळ सेवा परीक्षा, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त आउटपुट आपलं वाढवणं हा या सगळ्या आपल्या करंट अफेअर सिरीजचा मुख्य उद्देश आहे. न्यू इयरमध्ये नवीन काय करायचं हा विचार बऱ्याच दिवसापासून चालू होता की कशा पद्धतीनं अजून एका नेक्स्ट लेवलला आपल्याला आपले करंट अफेअर्स जे आहेत तर ते नेता येऊ शकतात आणि करंट अफेअर्सची तयारी ही टू the point त्या ठिकाणी कशी होऊ शकते. कारण गेल्या वर्षभरामध्ये आपण असं केलं की जवळपास मागच्या 1.5 वर्षाचा डेटा जो आहे तर तो सातत्यानं फोकस केला, त्याचबरोबर वेगवेगळे रिव्हिजन सेशन. पण आता 2025ला सामोरं जात असताना किंवा 2025 मधल्या वेगवेगळ्या परीक्षांचा विचार करत असताना क्रिस्प स्वरूपात आणि फोकस्ड मॅनरनं आपण कशा पद्धतीनं चालू घडामोडी फोकस करू शकतो हा एकंदरीतच विचार आला आणि त्याच अनुषंगानं ही व्हिडिओ आपण बनवताना दिसतोय की त्याच्यामध्ये न्यू इयर RESOLUTION आपल्या चाणक्य फाउंडेशनच्या माध्यमातून करंट अफेअर्सचं नेमकं काय असेल याच्यावरती आज आपण सविस्तर स्वरूपात त्या ठिकाणी चर्चा करूयात. सो नुकताच कंबाईन ग्रुप बी चा पेपर त्या ठिकाणी झाला आणि त्याच्यामध्ये तुम्हाला साधारणपणे चालू घडामोडी कशा पद्धतीने विचारल्या गेल्या याचा अंदाज आलेलाच असेल. चालू घडामोडीच्या बाबतीमध्ये ही एक कंटिन्युअस प्रोसेस आहे की गतवर्षीच्या प्रश्नपत्रिकांमधले प्रश्न ऑब्झर्व करणे, त्याचे जे प्रश्नांचे साचे आहेत तर ते साचे लक्षात घेणं आणि त्याच्यानुसार पुढच्या वेगवेगळ्या एक्झामसाठी तयारी करत राहणं. अर्थात एखादी पूर्व परीक्षा झाली किंवा एखादी मुख्य परीक्षा झाली म्हणजे तयारी आपली संपते अशातला भाग आहे का, तर निश्चितपणे नाही. कंटिन्युअसली या प्रोसेसमध्ये आपल्याला वर्षभर राहावं लागतं, कारण गेल्या एक वर्षभरापासून आपण राज्यसेवा पूर्व परीक्षा असेल, त्याचबरोबर कंबाईनची पूर्व परीक्षा असेल या दृष्टिकोनातून फोकस केला. आता येणाऱ्या कालखंडामध्ये तुम्ही ग्रुप सी ची जी पूर्व परीक्षा असेल त्याच्या दृष्टीनं फोकस कराल. त्याच्यानंतर सायमल्टेनियसली जे राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये क्वालिफाय ठरतील तर ते मेन्ससाठी अगेन करंट अफेअर्स मेन्सच्या सिलेबस वाईज जे काही गरजेचं आहे तर त्याच्यावरती फोकस करतील. आणि त्याच्यानंतर पुढं परत जात असताना आपल्याला असं लक्षात येईल की कंबाईन ग्रुप बी ची मेन्स आहे, ग्रुप सी ची मेन्स आहे आणि मग परत विसरता कामा नये की नोव्हेंबर महिन्यामध्ये किंवा त्याच्या आधी सप्टेंबर महिन्यामध्ये टेंटेटिव्हली तरी शेड्यूलनुसार आपल्याला राज्यसेवेची पूर्वपरीक्षा आहे आणि त्याच्यानंतर नोव्हेंबरमध्ये कंबाईन ग्रुप बी आणि सी ची पूर्वपरीक्षा त्या ठिकाणी आहे. सो एकंदरीतच आपल्याला असं लक्षात येईल की it's a continuous process. So एक परीक्षा झाली आणि त्याच्यानंतर करंट अफेअर थांबलं असं होत नाही, सातत्यानं त्याचा उपयोग जो आहे तर तो होत असतो आपल्याला. दुसरी गोष्ट, आजचं करंट हे उद्याचं स्टॅटिक GS होत असतं. कसं? आज रोजी तुम्ही वन नेशन वन इलेक्शन हे करंटचा पार्ट म्हणून शिकाल. आज रोजी तुम्ही एखादा कायदा किंवा एखादी घटना दुरुस्ती ही करंट अफेअर्सचा पार्ट म्हणून त्या ठिकाणी शिकाल, पण उद्या तोच कंटेंट, तीच बाब जी आहे तर ती तुम्ही से फॉर एक्झाम्पल पॉलिटीमध्ये महत्वाच्या घटना दुरुस्त्या किंवा अलीकडे झालेल्या घटना दुरुस्त्या म्हणून शिकणार आहात, किंवा इकॉनॉमीमध्ये काहीतरी स्ट्रक्चरल रिफॉर्म्स होत आहेत तर ते आज करंटचा पार्ट म्हणून तुम्ही अभ्यासाल, पण उद्या तुम्ही तुमच्या बेसिकचा पार्ट की ते रिफॉर्म्स कुठल्या नेमक्या सेक्टरमध्ये झालेले आहेत तर त्या चॅप्टरमध्ये तुम्ही ते अभ्यासणार त्या ठिकाणी आहात. आणि म्हणूनच आपल्याला यशस्वी होईपर्यंत कंटिन्युअसली करंट अफेअर्सवरती फोकस जे आहे तर ते करायचं आहे. सो आधी आपण करंट अफेअर्स फोकस करत होतो, त्याच्यामध्ये एकंदरीतच बॅकलॉग दूर करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर एक स्टेप आपण चाणक्य फाउंडेशनच्या माध्यमातून पुढे गेलो आणि ती स्टेप म्हणजे आपण चाणक्य फाउंडेशनचं आपलं CURRENT CLOUDS नावाचं मॅगझिन जे आहे तर ते चालू केलं आणि मॅगझिनच्या स्वरूपात मंथली बेसिसवरती करंट अफेअर्स आपण ट्रॅक करायला सुरुवात केली, ज्याच्यामध्ये सुरुवातीचे 2 अंक जे आहेत तर ते आपण ई मॅगझिनच्या स्वरूपात प्रकाशित केले आणि त्याच्यानंतर गेल्या जवळपास 7 महिन्यापासून आपण सातत्यानं हे मॅगझिन जे आहे तर ते छापत आहोत किंवा आता याची ऑफलाईन स्वरूपात म्हणूयात किंवा प्रिंटेड स्वरूपात प्रत जी आहे तर ती विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी उपलब्ध होतीये. आणि अर्थातच त्याच्यातले जे फीडबॅक येत आहेत त्याच्यानुसार त्याच्यामध्ये आपण सुधारणा पण करतोय आणि दरवेळी क्रिस्प स्वरूपात कमीत कमी एकंदरीत पेजेसमध्ये जास्तीत जास्त कंटेंट कसा देता येईल तर तो आपला मुख्य उद्देश आहे. म्हणून आपण याची टॅगलाईन पण त्या ठिकाणी ठेवलेली आहे की पेजेस कमी मात्र कंटेंटची त्या ठिकाणी हमी. इस्पेशली या चाणक्य फाउंडेशनच्या आपल्या मॅगझिनमध्ये जे मास्टर स्ट्रोक 50 जे वन लाईनर आहेत किंवा वन लाईनर म्हणण्यापेक्षा आपण असं म्हणूयात की ज्या न्यूज अशा असतात की ज्या परीक्षाभिमुख असतात पण त्याच्याबद्दलची एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन आपण त्या ठिकाणी स्किप करू शकतो, मात्र पिन पॉईंट स्वरूपात त्या जर बघितल्या तर महत्त्वपूर्ण ठरू शकतात. आणि अर्थातच आजचा परीक्षेचा वेगवेगळा ट्रेंड जो आहे तर तो त्या ठिकाणी लक्षात घेता. सो तुम्ही ज्या काही ऑब्जेक्टिव्ह एक्झाम्स देताय तर त्या सगळ्या दृष्टिकोनातून मग फक्त कंबाईन ग्रुप बी आणि सीच नाहीये तर SSC ची एक्झाम असेल, बँकिंगची एक्झाम असेल, SSCच्या एक्झामच्या बाबतीमध्ये गेल्या वर्षीपासून मराठी माध्यमातून वगैरे ही एक्झाम जी आहे तर ती देता येते आणि त्यामुळं ते सगळी प्रोसेस जी आहे तर ती तुमची थोडीशी सुखकर व्हावी किंवा सुकर व्हावी या दृष्टिकोनातून हा आपला प्रयत्न आहे. तर हाही आपल्या एक इथून पुढे देखील चालू घडामोडीच्या तयारीचा भाग जो आहे तर तो असणार आहे. पण त्या व्यतिरिक्त आपण काय करणार आहोत, कारण मध्यंतरी काही दिवस आपण लेक्चर घेतले नाहीत कारण एकंदरीतच कंबाईन ग्रुप बी ची एक्झाम आणि आता सगळा कंटेंट पूर्ण झालेला आहे.
त्याचबरोबर बऱ्याचदा या एक्झाम्स पुढे गेल्या, ग्रुप बीची असेल किंवा मग आपली राज्यसेवेची असेल, आणि त्या दरम्यान आपण 2 वेळा तरी रिव्हिजन सेशन जे आहेत तर ते कंडक्ट केलेले होते आणि त्यामुळे तोच तोच डेटा रिपिटेटिव्हली घेण्यापेक्षा बेटर काय आहे की तुम्हाला या शेवटच्या कालखंडामध्ये सेल्फ स्टडीसाठी वेळ जो आहे तर तो दिला जावा, राईट. सो या दृष्टिकोनातून आणि एकंदरीतच आता पुढं काय करता येईल आपल्याला, कशा पद्धतीनं एकत्रितरित्या चालू घडामोडीची तयारी आपल्याला करता येईल, तर हा विचार जो आहे तर तो डोक्यात होता आणि त्या दृष्टिकोनातून आपण करंट अफेअर्सच्या बद्दल काय करणार आहोत 2025 मध्ये तर ते एकंदरीतच या सेशनमध्ये डिस्कस करूयात. सो पहिला मुद्दा आहे चालू घडामोडी 2025. सो आधी जशी चालू घडामोडीची सेशन होत होती तर त्याच पद्धतीनं सेशन होणार आहे, पण ही सेशन होत असताना आता आपण इश्यू स्पेसिफिक किंवा न्यूज स्पेसिफिक त्या ठिकाणी जाणार आहोत. से फॉर एक्झाम्पल, आता जर तुम्ही लक्षात घेतलं तर रिसेंटली पद्म पुरस्कार डिक्लेअर झालेले आहेत. आता पद्म पुरस्कारावरती आपल्याला असं लक्षात येईल की गॅरंटेड प्रश्न कुठल्या ना कुठल्या तरी एक्झाममध्ये विचारला जातो, सो आपण ते फोकस करणार आहोत. किंवा अजून काहीतरी इव्हेंट्स घडतायत, जसं की कुठल्या तरी राज्यामध्ये इलेक्शन होत आहेत, किंवा आपण असं म्हणूयात की नॅशनल गेम्स जे आहेत तर ते त्या ठिकाणी कंडक्ट होत आहेत, खेलो इंडिया गेम्स कंडक्ट होत आहेत. म्हणजे ज्या ट्रेंडवरती प्रश्न येत आहेत त्या ट्रेंडवरती पिन पॉईंट आपल्याला हिट त्या ठिकाणी करायला शिकायचंय. सो हा पहिला मुद्दा असेल की जे महत्वाचे इश्यू आहेत तर त्या महत्वाच्या इश्यूजवरती व्हिडिओच्या माध्यमातून, आणि ते व्हिडिओज अगदी आठवड्यातून 3, 4, 2 जे काही असतील डिपेंडिंग ऑन काय म्हणतात त्याला इंटेन्सिटी ऑफ करंट अफेअर्स, ते तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळतील. इश्यू स्पेसिफिक असतील, म्हणजे जसं की आपण जर पद्म पुरस्कार किंवा राष्ट्रीय क्रीडा पुरस्कारावरती व्हिडिओ जर का बघितला तर त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त त्याच मुद्द्यावरती डिस्कस केला जाईल, त्याच्यावरती PYQ कसे आलेले होते, त्याचबरोबर त्याच्यावरती आता कसे प्रश्न विचारले जाऊ शकतील, 2025च्या पद्म पुरस्कारांमध्ये काय वैशिष्ट्य आहेत, मग कोण महाराष्ट्रीयन व्यक्ती आहेत किंवा इतर जे काही त्याचे वेगवेगळे डायमेन्शन्स किंवा वेगवेगळे आस्पेक्ट्स आहेत तर ते आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. सेकंड थिंग आहे ती म्हणजे जी तुम्हाला पण आवडतीये आणि तुमच्याकडून जास्तीत जास्त कंटिन्युअसली मागणी होतीये, ती म्हणजे वीकली MCQ practice आपण करणार आहोत. त्या वीकमध्ये किंवा त्याच्या आधीच्या महिन्यामध्ये ज्या काही घडलेल्या चालू घडामोडी आहेत त्या चालू घडामोडी नुसत्या डिस्कस करण्यापेक्षा चॅलेंजिंग हे ठरतंय की त्या चालू घडामोडींवरती जर का आपण प्रश्न फॉर्मॅट केले आणि त्या प्रश्नांच्या माध्यमातून सराव केला तर ह्याचे दोन फायदे आहेत. एक, आपण आपल्या एक्झामचा जो पॅटर्न आहे तर त्याला जास्तीत जास्त अलाइन होतो, आणि दुसरं, नुसतं वाचण्यापेक्षा ते वाचन कंटेंट रीड करत असताना त्याच्यातली जी खोचकता आहे, त्याच्यातले जे ग्रे एरियाज आहेत, कुठं नेमकी MPSC प्रश्न त्या ठिकाणी फॉर्मॅट करू शकते, कुठं काय चुकू शकतं, किंवा मी वाचलेलं आहे तर ते योग्य प्रकारे रिवाईज होतंय की नाही, याला एक आपण असं म्हणूयात की चेक देण्याची पद्धत म्हणजे MCQची प्रॅक्टिस आहे आणि त्या दृष्टिकोनातून वीकली MCQ practice किंवा MCQ प्रॅक्टिसच्या सेशनमध्ये माझं तरी आतापर्यंतचं ऑब्झर्वेशन असं आहे की आउटपुट आपल्याला त्या ठिकाणी जास्त मिळतं. सो ते आउटपुट ओरिएंटेड काम आपल्याला आता करायचंय. तर त्यामुळं वीकली MCQ practice हे सेशन्स जे आहेत तर ते 2025ला आपण एकंदरीतच करंट अफेअरला सामोरं जात असताना कंटिन्यू करणार आहोत आणि तुम्हाला अपकमिंग काही दिवसातच सायमल्टेनियसली याचे लाईव्ह सेशन्स जे आहेत, जे आपण याच्या आधीही गेले जवळपास एक वर्ष कंडक्ट केलेले आहेत, तशाच पद्धतीनं कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. थर्ड पॉइंट आहे की ज्याच्याबद्दल मी ऑलरेडी उल्लेख केला की CURRENT CLOUDS नावाचं आपलं मॅगझिन आहे. हे एक वन स्टॉप सोल्युशन किंवा एक कंपायलेशन तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध होताना दिसतंय, ज्याच्या माध्यमातून तुम्ही मंथली स्वरूपात काय वाचलं पाहिजे तर त्याच्यासाठी एक सोल्युशन म्हणून आपण ते आणलेलं आहे. सो त्या सगळ्या गोष्टी आणि आगामी कालखंडामध्ये ऑफलाईन स्वरूपात पण आपल्या चाणक्य फाउंडेशनच्या अमरावती च्या ब्रँचला त्याचे डिस्कशन्स जे आहेत तर ते त्या ठिकाणी कंडक्ट केले जातील. आणि चौथा महत्त्वाचा मुद्दा जो आहे की आपण चाणक्य फाउंडेशनच्या माध्यमातून चालू घडामोडीची 1 इयर बॅच जी आहे तर ती पण त्या ठिकाणी कंडक्ट करणार आहोत, जेणेकरून चालू घडामोडीचा throughout the year approach जो आहे तर तो आपल्याला त्या ठिकाणी राहील आणि एक्झाम कुठलीही असो आपल्या चालू घडामोडी ज्या आहेत तर त्या कंटिन्युअसली त्या ठिकाणी चालू राहताना दिसतील, राईट. सो अशा पद्धतीनं थोडंसं आपण फोकस केलं पाहिजे किंवा या गोष्टी ज्या आहेत तर त्या चालू घडामोडीच्या दृष्टिकोनातून बघणं महत्वाचं आहे. वेळ हा महत्वाचा आहे, मग मुख्य परीक्षा असेल किंवा पूर्व परीक्षा असेल किंवा मग कदाचित 2025 मध्ये काही जणांना असं वाटतंय की पूर्व परीक्षा असेल किंवा मुख्य परीक्षा असेल याच्यामध्ये आपलं सिलेक्शन होत नाहीये आणि त्यावेळी तुम्ही जेव्हा सरळ सेवा भरतीचे फॉर्म भरताय, करंट अफेअर ही एक अशी गोष्ट आहे की जी यत्र तत्र सर्वत्र आहे. म्हणजे एक्झाम कुठलीही असो त्याला करंट अफेअर हे विचारले जाणारच आहेत आणि त्या दृष्टिकोनातून आपण एकत्रितरित्या, मी एकत्रितरित्या म्हणतोय कारण हे कलेक्टिव्ह एफर्ट्सनं त्या ठिकाणी होणार आहे. नुसते युट्यूबवरती त्या ठिकाणी सेशन्स घेणं हाही आपला उद्देश नाहीये, त्याच्यातून तुम्हाला आउटपुट त्या ठिकाणी मिळणं, एक्झाममध्ये ते प्रश्न न चुकणं. लक्षात घ्या, करंट अफेअर्सच्या बाबतीमध्ये मुद्दा माहीत असणं ही एक गोष्ट आहे आणि प्रश्न त्याच्यावर आला त्याच्यानंतर तो बरोबर येणं ही दुसरी गोष्ट आहे. आणि म्हणून मी याच्या आधी पण तुम्हाला सांगितलं की आपला भर हा जास्तीत जास्त MCQ प्रॅक्टिसवरती असेल. सो विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तर हे एकंदरीत आपलं होतं 2025चं चाणक्य फाउंडेशनच्या माध्यमातून आपण जे करंट अफेअर्सचे सेशन घेत आहोत तर त्याचं RESOLUTION नेमकं काय आहे, काय आपण संकल्प 2025 मध्ये केलेला आहे, तर त्याच्याबद्दल अधिक माहिती तुम्हाला हवी असेल तर स्क्रोलिंग टायटलवरती वेगवेगळे नंबर्स आहेत तर त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा वॉक इन आपल्या ब्रांचला त्या ठिकाणी व्हिजिट देखील देऊ शकता. त्याचबरोबर मंथली करंट अफेअर डिस्कशन असतील तर तेव्हा आपल्या चाणक्य फाउंडेशनच्या ब्रँचला ते मंथली करंट अफेअर्स डिस्कशन जे आहेत तर ते महिन्याच्या महिन्याला CURRENT CLOUDS मॅगझिनच्या बेसिसवरती कंडक्ट त्या ठिकाणी केले जातील. सो भेटूयात या सगळ्या न्यू इयरच्या कंप्लीट पॅकेजसह पुन्हा एकदा आपल्या या चाणक्य फाउंडेशनच्या प्लॅटफॉर्मवरती. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, बाय बाय.